आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
हिवाळी अधिवेशन होण्यापूर्वी महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. काही जुन्या, काही मागच्या सरकारमध्ये संधी न मिळालेल्या आणि काही नवीन चेहऱ्यांना महायुतीने मंत्रिमंडळात संधी दिली. दुसरीकडे मागच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या अनेक नेत्यांना नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेले नाही. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी आपापल्या पक्षातील काही नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता नवीन आमदारांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कॅबिनेट मंत्री असलेले 12 नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये नाहीत. भाजपने सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, विजयकुमार गावित आणि सुरेश खाडे यांना संधी दिली नाही. त्याऐवजी काही वरिष्ठ नवीन आमदारांना संधी दिली आहे. तसेच या नेत्यांना मंत्रिमंडळात मिळू शकले नाही स्थान. दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस, अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस, धर्मराव आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस, सुधीर मुनगंटीवार भाजप, विजयकुमार गावित भाजप, सुरेश खाडे भाजप, तानाजी सावंत शिवसेना, रवींद्र चव्हाण शिवसेना, अब्दुल सत्तार शिवसेना, दीपक केसरकर शिवसेना.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.